नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता तुम्ही बऱ्याचशा एक्झामिनेशन दिलेले असतील आणि इथूनही पुढे देणार आहात, पण याच्यामध्ये बऱ्याचदा आपले जे मार्क आहेत ते एका स्पेसिफिक पर्टिक्युलर व्हॅल्यूवरती जाऊन स्टक होतात आणि याच्या मागचं एक महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे सिली मिस्टेक. सिली मिस्टेक काही विद्यार्थ्यांच्या बाबतीतच होतात असं बिलकुल नाही, ते कुणासोबतही होऊ शकतं. मग काय काळजी घ्यायची, सिली मिस्टेक अवॉइड कशा करायच्या, प्रॅक्टिस सेशनमध्ये कसं काम करायचं जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्ट एक्झामिनेशनच्या वेळेला सिली मिस्टेक होणार नाही, हे बघणार आहोत आपण आजच्या सेशनमध्ये. त्याच्यामुळे नक्कीच शेवटपर्यंत हा सेशन बघायला विसरू नका आणि कुठेही स्किप करू नका. काय आहे आपला टॉपिक आजचा, तर स्पेसिफिकली सिली मिस्टेक्स कशा टाळाव्या आणि ज्याच्यामुळे खूप मोठा फरक तुमच्या मार्कामध्ये असतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात घ्या की असं नाही की सिली मिस्टेक स्पेसिफिक पर्टिक्युलर विद्यार्थ्यांच्याच होतात किंवा बऱ्याचदा रिकॉलिंग होत नाही असं नाही, तर आपल्याला त्या अवॉइड करता येतात आणि 100% अवॉइड करता येतात. आणि तुमची जी परीक्षा आहे ही फक्त नॉलेजची नाही किंवा नॉलेज रिकॉल करण्याची नाही, तर तुमचा किती कंट्रोल आहे तुमच्या चुकांवरती, तुमच्या मिस्टेकवरती. हे कोट बघा, exam test not just your knowledge but also your control over the mistake. ज्या झाल्यात त्या गेल्यात, आता इथून पुढे होणार नाही, हे नक्कीच तुमच्या बाबतीत असलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला महत्वाचं 7887811411 या नंबरवरती तुम्ही या बॅचची माहिती घेऊ शकता. 16 जूनपासनं आपली ही बॅच जी आहे ही ऑफलाईन आणि ऑनलाईन मोडमध्ये असणार आहे. येणाऱ्या WRD JE असेल किंवा इतर डिरेक्ट रिक्रुटमेंट एक्झामिनेशन असतील याच्यासाठी ही परफेक्ट बॅच आहे. याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे सर्व विषय तुमचे कव्हर होतील. तुम्ही जर पुण्यामध्ये असाल तर infinity academy, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ इथे नक्की व्हिजिट करा आणि या बॅचची माहिती घ्या. आता आपण परत आपल्या टॉपिकवरती येऊया, सिली मिस्टेक्स. ओके, तर what are the silly mistakes, काय आहेत नेमक्या? तर डेफिनेटली तुम्हालाही त्याचा अनुभव आला असेल. Unintentional errors due to carelessness. बऱ्याचदा आपण एक स्पेसिफिक काळजी घेत नाही आणि त्याच्यामुळे काही चुका होतात, पण ते तुम्ही चुका करण्याचं काही मनामध्ये नसतं, पण ह्या इतक्या हेवी असतात की त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट तुमच्या मार्क्सवर होतो आणि त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा तुमच्या सिलेक्शनवरती होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, Mistakes despite knowing the correct answer. माहिती असतं, करेक्ट आन्सर माहिती असतं आणि तरीही तुमची ती चूक झाली. कशामुळे? तर मार्किंगमुळे असेल. बऱ्याचदा आपल्याला येतं आणि त्याचं ऑप्शन टिक करताना असेल, OMR वरती मार्क करताना असेल, काहीतरी भलतंच करतो आपण, किंवा 24 नंबरचा क्वेश्चन आहे, 25 नंबरला मार्क केलं गेलं, वाया गेलं. मिस्टेक आहेत आणि सिली मिस्टेक आहेत. Common in MCQs, calculations, OMR errors or skip questions. नक्कीच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अफेक्ट करत असतात. आणि silly doesn't mean small when it cost your marks. मार्कांवरती आलं की डेफिनेटली त्याची व्हॅल्यू वाढली. ती स्मॉल मिस्टेक नाही, ती सिली मिस्टेक नाही, त्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन गेलंय. त्याच्यामुळे आपल्याला याच्यावरती पूर्ण कंट्रोल करावा लागणार आहे, जेणेकरून आपल्याला काय मिळेल? सक्सेस मिळेल. ओके, आता कशामुळे होतात? Why silly mistakes happen? सिंपलसी गोष्ट आहे. आता केअरलेसनेस आपण एक वर्ड वापरला होता, नक्कीच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त बघा, फोकस करा. कारण काय होतं की याच गोष्टी आपल्याला सिली मिस्टेक्सकडे घेऊन जात असतात, तर ह्या अवॉइड करायच्यात आपल्याला. लॅक ऑफ फोकस, कॉन्सन्ट्रेशनच नसतं एक्झाम पॅटर्नमध्ये किंवा एक्झाम हॉलमध्ये. जेव्हा क्वेश्चन वाचतो, फुल फोकसनी वाचलं पाहिजे, कम्प्लीट मिनिंग त्या वर्ड अँड वर्डचं कळलं पाहिजे, मला क्वेश्चनचं मिनिंग कळलं पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला incorrect, correct, despite of, okay, except असे काही शब्द असतात आणि जे आपल्याला सेंटेन्सला क्लिअरिटी देत नाहीत किंवा आपल्याला समजत नाहीत. तर लॅक ऑफ फोकस असेल तर नक्की ह्या टाईपच्या ज्या पर्टिक्युलर चुका आहेत त्या होऊ शकतात. सेकंड आहे एक्झाम सेंटरमधलं टाइम प्रेशर. आपल्याला 60 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, 90 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, 1.5 तासामध्ये पेपर सॉल्व्ह करायचा आहे आणि ते कुठेतरी त्या ॲटमॉस्फिअरमध्ये, त्या हॉलमध्ये, बऱ्याचदा तर त्या पर्टिक्युलर हॉलमध्ये गेलोच कीच आपल्याला धडकी भरते. तर टाइम प्रेशर हा एक सुद्धा महत्वाचा पार्ट आहे. ओके, शेवटच्या पर्टिक्युलर 10 मिनिटं आली आहेत आणि 15 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, मी घाई करतो आणि टाइम प्रेशरमुळे माझ्या एकदम सोप्या सोप्या अँसर माझे चुकतात. मिसरीडिंग ऑफ क्वेश्चन हे खूपच महत्वाचं आहे. शेवटच्या फुल स्टॉप पर्यंत पूर्ण फोकसनी तुम्ही क्वेश्चन वाचायलाच पाहिजे, नाही तर तुमचे मार्क्स गेलेच म्हणून सांगता. ओके, मिसरीडिंग the question, काहीतरी वेगळं म्हणणं आहे त्या क्वेश्चनचं आणि आपण प्रिडिक्ट काहीतरी वेगळंच केलं, वर्ड आपण काहीतरी वेगळेच मिनिंग केलेत. Rushing to complete the paper, मी आत्ता सांगितलं तुम्हाला 90 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचेत आणि माझे 85 मिनिटं झालीत आणि आता माझे 15 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे राहिलेत, कारण सुरुवातीला मी 1-2 क्वेश्चनवरती खूपच रेंगाळलो. नक्की तिथे चुकी होण्याची शक्यता असते, सिली मिस्टेक होण्याची. नर्वसनेस ड्युरिंग the exam हा तर एक महत्वाचा पार्ट आहे.
उद्या पेपर म्हटलं की काही जणांना आजपासून धडकी सुधारायला सुरुवात होते. ओके, प्रत्येक गोष्टीमध्ये मग ते एक फिअरनेस येते, फेअरनेस येते आणि फेल्युअरची जी फिअरनेस आहे, फिअरनेस ऑफ फेल्युअर, ते सगळ्यात धोकादायक. पहिले मनातनं ते काढून टाकायचं, नाही तर आपलं काही खरं नाही. ओके, मग ह्याच्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्याला शांत कूल काम राहावं लागेल. आणि over confidence in easy questions. बऱ्याचदा एखादा क्वेश्चन बघतो, अरे हे तर मी टेस्टमध्ये सॉल्व्ह केलाय, हा माझा क्लासमध्ये झालाय, हा माझा रिडिंगमध्ये झालाय, आणि मग इझी कन्सिडर करतो त्याला, मी पूर्ण व्यवस्थित वाचत नाही किंवा वाचले असेल तर तिथे काहीतरी वेगळं त्याच्यामध्ये जर त्यांनी दिलेलं असेल तर माझं मिस होतं. ह्याच्यामुळे काय होतं, तुमच्या सिली मिस्टेक्स होतात. मग आता ओव्हरकम कसं करायचं, काही टिपिकल एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला की ज्यामध्ये जसे पर्टिक्युलर एक्झाममध्ये क्वेश्चन्स येतात आणि तिथे सिली मिस्टेक्स होतात. काही सॅम्पल घेऊया बघा. आता हा एक क्वेश्चन आहे बघा, हा क्वेश्चन आलेला आहे. Which of the following statements correctly describe the stress strain behavior of steel as per limit state design? IS code दिलेला आहे. आता सगळ्या जगाला माहिती आहे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या की आपला स्ट्रेस स्ट्रेन कर्व जो आहे तो कशा पद्धतीचा असतो, त्याचे जे काही पॉइंट्स असतात, अप्पर लिमिट असेल, लोअर लिमिट असेल, हे सगळं स्पेसिफिक पर्टिक्युलर पार्ट आपण पूर्ण रिकग्नाइज केलेलं असतं, खूपदा वाचलेलं असतं, त्याच्यावरती खूप सारे क्वेश्चन्स पण वाचलेले असतात आणि सॉल्व्ह केलेले असतात. पण बऱ्याचदा या पद्धतीच्या क्वेश्चन्समध्ये ज्यावेळेस आपण ऑप्शन्स वाचतो, थेरॉटिकल ऑप्शन असेल तर एक बराच वेळ लागतो, त्याच्यामुळे ते बोरिंगही होऊ शकतं. तर steel exhibits perfectly elastic behaviour up to failure, काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ते येऊ शकतं. The stress strain curve steel shows a differential yield point. आता जर घाईमध्ये तुम्ही फक्त इथपर्यंतच वाचला क्वेश्चन, कारण आपण कन्सिडर करतो काही काही गोष्टी, जर इथपर्यंतच वाचला तर हमखास तुम्ही याला टिक करून मोकळे होता, बरोबर आहे, कारण ही कॅरेक्टरिस्टिक तुमची या पर्टिक्युलर ग्राफला किंवा कॅरेक्टरिस्टिकला अप्लाय होते. पण त्याच्यानंतर काय दिलंय, followed by strain hardening, followed by strain hardening. हे जर व्यवस्थित वाचलं फुल स्टॉप पर्यंत मग कळतं की अरे हे नाही, बरोबर आहे. तसंच बाकीचे ऑप्शन सुद्धा, the stress strain curve steel limit design is assumed to be parabolic throughout. Okay, maybe याच्यामध्ये तुमचं स्पेसिफिकली तेवढं तिथे अटॅच होत नाही, तर हे तुम्ही नॉटच कराल. पण इथे मात्र जसं मी सांगितलं, इथपर्यंत क्वेश्चन वाचला फास्टमध्ये आणि नंतरचं अज्युम केलं तर तुमचं गोंधळ होऊ शकतो. आणि जर तुम्ही हे वाचलं की लिनियर इलॅस्टिक मटेरियल, ही लिनियर कॅरेक्टरिस्टिक आहे, कॉन्स्टंट कर्व आहे त्याचा, बरोबर आहे, जो स्लोप आहे तो कॉन्स्टंट आहे अंटील यील्डिंग आणि after which it shows a plastic deformation, this is a correct answer, बरोबर आहे. तर या टाईपच्या क्वेश्चन्समध्ये फास्ट स्कॅनिंग केलं, व्यवस्थित क्वेश्चन रीड नाही केला, ऑप्शन रीड नाही केले, तर या पद्धतीच्या मिस्टेक्स होऊ शकतात ज्या सिली मिस्टेक्स आहेत, बरोबर आहे का? कारण तुम्ही व्यवस्थित प्रश्न वाचलाच नाही किंवा मिसरीड केलं.
हे एक दुसरं एक्झाम्पल आहे बघा. ओके, याच्यामध्ये काय आहे? With respect to the stability of cohesive soil the unit. आता युनिट म्हटल्याबरोबर आपण इथं फोकस होतो, मीटर स्क्वेअर असेल, मीटर असेल, बरोबर आहे. मग या केसमध्ये जर आपण व्यवस्थित वाचलाच नाही क्वेश्चन आणि फास्ट राईट अप केलं तर त्या केसमध्ये नक्कीच चूक होण्याचे चान्सेस असतात आणि बऱ्यापैकी काही जणांना जर माहीत नसेल तर नक्की ते याच्यापैकी एखादा आन्सर लिहूनही मोकळे होऊ शकतात. पण लक्षात घ्या की जर तुम्ही व्यवस्थित क्वेश्चन वाचला तर इथे म्हटलेलं आहे unit of Taylor stability number, and we know that number or constant is a unitless quantity and definitely it is a correct answer. फक्त कशामुळे, तर तुम्ही क्वेश्चन जर व्यवस्थित समजून घेतला या टाईपच्या सिली मिस्टेक्स होऊ शकतात. हे एक्झाम्पल्स आहेत. ओके, अजून एक क्वेश्चन बघा, Identify the incorrectly spelt word. आता हा नॉन टेक्निकलशी रिलेटेड वर्ड आहे, पण लक्षात घ्या इनकरेक्ट, not correct, accept हे जे वर्ड आहे ज्याचं मिनिंग, जसं मराठीमध्ये त्याला अचूक, बिनचूक, चूक, बरोबर आहे, बरोबर नसलेलं असे शब्द जर वापरले तर आपण कन्फ्यूज होतो. तर त्यावेळेला take your own time and read the question carefully, नाहीतर अशा छोट्या छोट्या सिली मिस्टेक, कारण हे जर फास्टमध्ये आपण करेक्टली स्पेल वर्ड वाचलं तर आपलं कन्फ्युजन होतं, कारण हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे, करेक्टली स्पेल्ड असेल तर. मग त्या केसमध्ये इथे प्रॉब्लेम काय होतो, इथे तुमच्या सिलेक्शनला तर प्रॉब्लेम होतोच होतो, पण जे टाइम कन्झ्युमिंग ह्या टाईपचा जो पार्ट आहे, ओके, टाइम कन्झ्युम होतो आणि तिथेच आपण बसतो आणि नंतर मग शेवटच्या काही क्वेश्चनला कमी टाइम मिळतो आणि मग परत रश, प्रेशर, टाइम मॅनेजमेंट होत नाही आणि परत सिली मिस्टेक होतात. तर हे सायकल आहे. ओके, अजून सिली मिस्टेक कुठे होऊ शकतात बघा. आता या टाईपचा एखादा क्वेश्चन आहे. आता हा जो क्वेश्चन आहे, an overhanging beam of 6 meter total length is simply supported at A 0 meter and B 4 meter with a 2 meter overhang behind B. म्हणजे याचा अर्थ त्यांनी क्वेश्चन मध्ये पूर्ण जे काही कन्सेप्ट आहे किंवा जे न्यूमेरिकल आहे ते वर्डच्या फॉर्मॅटमध्ये दिलंय. तुमचा हा क्वेश्चन एक्झॅक्ट बरोबर आला असता जर तुम्हाला त्यांनी डायग्राम दिली असती की बाबा रे हा पॉइंट ए आहे, हा पॉइंट बी आहे आणि टोटल जी लेंथ आहे ती 6 मीटर आहे. ओके, आणि इथे जो पर्टिक्युलर पॉइंट आहे टोटल 6 मीटर, त्यांनी काय सांगितलं ए 0 मीटरला आहे आणि बी किती आहे 4 मीटरला, म्हणजे हे 4 मीटर झालं, राहिलं किती हे 2 मीटर. आणि त्यांनी काय म्हटलंय की A point load of 10 kilo newton, 10 kilo newton is applied at the free end of the overhang. हे जे बाहेर आलेला छज्जा आहे, या छज्जावरती त्यांनी किती अप्लाय केलंय? 10 kilo newton. Okay, आणि at 6 meter, exact 6 meter तुमच्या ए पासनं, तर what is the reaction force at support A? इथला रिॲक्शन फोर्स जो आहे तो विचारलेला आहे. जर डायग्राम दिली तुम्ही 2 मिनिटात काढाल. डायग्राम दिली तर आपण 2 मिनिटात आन्सर काढतो. तुम्हाला माहिती आहे RA plus RB is equal to 0, मग ते आपण सॉल्व्ह करायला सुरुवात करतो, बरोबर आहे. पण प्रॉब्लेम कुठे येतो? प्रॉब्लेम हा आहे की जे न्यूमेरिकल थेरॉटिकली दिलेलं आहे त्याला तुम्हाला पहिले कशामध्ये कन्वर्ट करावं लागेल? पिक्चोरियलमध्ये, डायग्राममध्ये. आणि ते डायग्राम काढताना जर थोडंफार इकडे तिकडे झालं की संपला विषय. मग आपलं 5 किलो न्यूटन काही येत नसतं, बरोबर आहे. मग अशा क्वेश्चन्समध्ये थोडा वेळ लागला तरी चालेल, but try to represent this theory or numerical into exact pictorial format or image, तर आणि तरच. कारण जर हे दिलेलं असेल तर मग सोपं आहे, पण याच्यामधनं जर केलं तर डेफिनेटली सिली मिस्टेक्स होऊ शकतात. कारण जर तुम्ही रिप्रेझेंट करताना थोडंफार जरी इकडे तिकडे झालं, समजलं नाही तर, कारण इथे फ्री एंडला म्हटलंय त्यांनी, बऱ्याचदा विद्यार्थी इथे लावून मोकळे होतात. ओके, तर हे सुद्धा काही रिझन आहे सिली मिस्टेकचे. हे सॅम्पल आहेत, एक्झॅक्ट एक्झाम्पल्स आहेत. अजून एक एक्झाम्पल घेऊया बघा. A reinforced concrete slab is classified as a two-way slab when. आता आपल्याला माहिती आहे याच्यामधले टाइप्स आहेत आणि त्यानुसार आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. Okay, for example, the slab is simply supported on two opposite edges only. The slab carries load in only one direction. सहजासहजी इथे आपण स्पेसिफिकली आपल्याला माहिती आहे कन्सेप्ट, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येत नाही. पण इथे the ratio of longer span to shorter span is less than 2. Longer span and shorter span is less than 2. आपल्याला माहिती आहे हे टू वे स्लॅबसाठी आहे. पण तेच जर तुम्ही चौथं ऑप्शन वाचलं, the longer span is more than twice the shorter span, बरोबर आहे. Longer span is more than, okay, तर या केसमध्ये आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. मग अशा क्वेश्चन्समध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. मग असे क्वेश्चन्स जे आहेत हे स्पेसिफिकली जेव्हा तुम्ही स्टडी करता, जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता त्याच वेळेस आयडेंटिफाय करायचे आणि ह्या पद्धतीच्या चुका एक्झाममध्ये होऊ द्यायच्या नाहीत. प्रत्येक विद्यार्थी जेव्हा अभ्यास करतो, जर तो ग्रुपमध्ये करत असेल तर बाकीच्यांच्या काय चुका झाल्या तेही अक्वायर करून घ्यायचं, तेही नोट डाऊन करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होईल की आपल्यावरच झाली पाहिजे चूक अशातला भाग नको ठेवायला. दुसऱ्यांच्या चुका आहेत त्याच्यातनं जरी शिकलात आणि त्या होऊ दिल्या नाहीत तरी तुमचा खूप फरक पडेल. मग याच्यासाठी काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे एक्झामला जाण्या अगोदर किंवा प्री एक्झाम देण्या अगोदर?
Revise basic concept regularly. एखादा कन्सेप्ट केला तर परत एकदा रिवाइज करा, त्याचं टिपिकल एक्झाम्पल चेक करा. ओके, एखादा एक्झाम्पल घेऊन तो कन्सेप्ट परत एलॅबरेट करण्याचा प्रयत्न करा. Take mock test seriously. बऱ्याचदा हा इश्यू होतो, परचेस केली फक्त 29 रुपयात 5 टेस्ट मिळाल्या आपल्याला, कुणीतरी चॅट जीपीटी वरती डाउनलोड केलं आणि टाकल्या टेस्ट सिरीज, आणि मग ते आपण त्याच इंटेन्सिटीने सोडवतो. असं करू नका. कुठलीही टेस्ट ही एक्झाम सारखीच द्यायची. नाही नाही आजचं हे थोडंसं मी असंच देऊन देतो आणि उद्या मात्र मी एक्झामला परफेक्ट करतो, हे कधीच होत नसतं. येतंय लक्षात? तर सिरियसली घ्यायचं असतं. प्रिव्हियस पेपर तुम्ही सॉल्व्ह करा, त्याच्यातनं तुम्हाला लक्षात येईल. आणि कुठलंही लक्षात घ्या, कुठलाही क्वेश्चन पेपर हा आपण एक्झाम सेंटरच्या बाहेर येईपर्यंतच कठीण असतो, नंतर तो सगळ्यांना सोपा असतो. आणि त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे बेंचमार्क आहेत, त्याच्यामध्ये जर सिली मिस्टेक झाल्या त्या परत करायच्या नाहीत. Follow a strict exam simulation routine. Specifically एखादा पर्टिक्युलर रुटीन जो आहे, सकाळी 11 वाजता पेपर असतो तर अगोदरच्या दिवशी 11 वाजताच आपण ते टिकमार्क घेऊन बसायचं किंवा OMR घेऊन बसायचं, प्रॅक्टिस करायची, कम्प्लीट सिम्युलेशन असलं पाहिजे. ओके, जसं टू व्हीलर आपण शिकवतो ना सिम्युलेशनवरती, तर एक्झॅक्ट रोड सारखा फील येतो, तसंच तुम्हाला काय करावं लागेल की strict exam simulation routine. Okay, sitting arrangement असेल तुमची, प्रॅक्टिस अरेंजमेंट असेल, ओके, नाहीतर गादीवर झोपून आपण टेस्ट सोडवतोय मोबाईलवरती, नाही, त्या पर्टिक्युलर एक्झाम हॉल सारखाच फील प्रत्येक वेळेस आला पाहिजे. Sleep well before exam day, हे तर सांगण्याची गरज नाहीये, ते तर करायचंच नाही आपण. आणि your brain needs clarity not chaos. गोंधळून टाकू नका त्याला, आपलं आपल्याला माहिती असतं, त्याला गोंधळून टाकू नका, त्याला क्लिअर कट सांगा, हे येतंय हे येत नाही, याचा कन्सेप्ट हा आहे, मनानेच थेरी रचू नका. ओके, तर डेफिनेटली ह्या ज्या आहेत ह्या प्री एक्झाम स्ट्रॅटेजीज तुम्हाला फॉलो करावे लागणार आहे. Time management during the exam, which is a main cause for silly mistakes. Silly mistake का होतात? अतिघाई संकटात नाही, माहिती आहे आपल्याला. मग टाइम मॅनेजमेंट तुमचं एकदम परफेक्ट असलं पाहिजे. Time management reduces the panic. तुम्ही जर परफेक्ट टाइम मॅनेजमेंट केलं तर डेफिनेटली पॅनिक होण्याची काही गरज पडत नाही. आणि जर तुम्ही पॅनिक झाला नाहीत तर तुमच्या मिस्टेक्स ह्या कमी होतात. दुसरी गोष्ट, don't spend too long on a single question. बऱ्याचदा आपण काय करतो, स्कॅन करतो, स्पीड वाढवतो लवकर व्हायला पाहिजे म्हणून, आणि तो क्वेश्चन समजतच नाही पहिल्या वाचनात आपल्याला. परत आपण स्टार्टला जातो, परत वाचतो, काहीतरी वेगळं प्रिडिक्ट करतो, म्हणजे आपण त्याच त्या क्वेश्चनवरती रेंगाळतो. आणि काय होतं की तो क्वेश्चन आपण स्पेसिफिकली सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला, नंतर आपल्याला कुठेतरी रिअलाइज होतं नाही हा काही क्वेश्चन आपल्याला जमणार नाही, तुमचा वेळ गेला ना 3 क्वेश्चनचा. तेच जर तुम्हाला पहिल्याच स्कॅनिंगमध्ये व्यवस्थित कळलं असतं डिजिटल आन्सर, नो हे जमत नाही, तर तेवढा वेळ तुम्हाला दुसऱ्या क्वेश्चनला देता आला असता.
Prioritize easy questions first. Definitely 90 मिनिटामध्ये जर तुमचे 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असेल आणि तुम्हाला जर इझी इझी क्वेश्चन्स लक्षात आले आणि ते पटापट सॉल्व्ह केले आणि ते जर 20च मिनिटामध्ये झाले, तर तुमचा बाकीचा जो पर्टिक्युलर वेळ आहे तुम्ही चांगल्या पद्धतीने डिफिकल्ट लेवलच्या, मॉडरेट लेवलच्या क्वेश्चनवरती देऊ शकता. Keep last 10 minutes for review. नक्की शेवटचे 10 मिनिटं हे रिव्ह्यूसाठी ठेवा, पण बऱ्यापैकी आपण एकदा सबमिट केलं तर चेंज करता येत नाही, ते सुद्धा लक्षात ठेवा. Use a wrist watch, track time. त्याच्यामुळे नक्की आपल्याला काय होतो, फायदा होतो, आपल्याला कळतं की काय टाइम लॅपिंग होत आहे. Read carefully. Silly mistakes मागे महत्वाचं कारण आहे की आपण सिरियसनेसनी आणि केअरफुली एखादं प्रश्न, क्वेश्चन, ऑप्शन्स वाचतच नाही, तर ते मात्र तुम्ही करा. The entire question twice if needed. एकदाच वाचा, स्कॅन करा आणि कुठपर्यंत वाचायचा, फुल स्टॉप जोपर्यंत येत नाही किंवा क्वेश्चन मार्क जोपर्यंत येत नाही तोपर्यंत वाचा. नाही कळला, twice, just read it twice, but don't just speed up की वाचायचंय फक्त, असं करू नका. Highlight keywords, not, except, correct, incorrect. मग सांगितलं मी तुम्हाला, हे क्वेश्चन्स मध्ये काय करतात, हे गडबड करतात. टेक्निकलमध्ये हे क्वेश्चन्स तसे सहजासहजी येत नाही, पण बऱ्याचदा ते जर आले तर आपला गोंधळ करतात, कारण अजूनही आपल्याला अचूक आणि बिनचूक आणि चूक हे आपल्याला कळत नाही, तर लक्षात घ्या. Watch for units, data and close options. Unit, कारण बऱ्याचदा एखादा data, for example suppose particular तुमचं स्ट्रेस आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर दिलंय की kilo newton per mm square दिलेलं आहे, हे व्यवस्थित वाचा, कारण डेटा कन्व्हर्जन केल्यानंतर जर ते युनिट व्यवस्थित घेतलं नाही तर तुमच्या चुका होणार म्हणजे होणारच. क्लोज ऑप्शन्स मध्ये सुद्धा थोडासा टाइम घ्या आणि चेक करा की काय डिसिमिलर आहे. Read twice answer once to save your mark. Click करायच्या अगोदर, आळं करायच्या अगोदर एकदा परत अँसर वाचा की आपण बरोबर तेच टिक करतोय की नाही. ओके, काय होतं हे केअरफुली रिडिंगचा परिणाम. During the exam key habits काय असल्या पाहिजे? अवॉइड अझम्पशन्स. अज्युम केलं काहीतरी, no, just stick to the facts. काय फॅक्ट्स आहेत, काय कन्सेप्ट आहेत आणि तेच यूज करून तुम्हाला तिथे सॉल्व्ह करायचं आहे. Solve rough work neatly. बऱ्याचदा आपण स्पेसिफिकली रफ वर्कसाठी काहीतरी पेजेस दिलेले असतात आपल्याला आणि ते करतो आणि नंतर काहीतरी तिथे मिसमॅच होतं, तिथे आन्सर वेगळंच येतं आणि आपण सिलेक्ट करताना काहीतरी वेगळंच होतं. ह्या एकदम अनुभव आहे विद्यार्थ्यांचा. Tick or mark attempted questions. Specifically जे काही अटेम्प्टेड क्वेश्चन्स आहेत ते टिक करा, म्हणजे गफलत होणार नाही. Double check the OMR bubble. जर असेल बबल शीट किंवा तुमची OMR sheet तर त्याच्यावर डबल चेक करा. जर ऑनलाईन असेल तर टिक करायच्या अगोदर एकदा नक्की चेक करा. Answering right is useless if mark wrong. तुमचं उत्तर तुम्ही मनाने ते बरोबर बघितलंय, परफेक्ट आहे, तुमचा बी ऑप्शन करेक्ट आहे तेही अझ्युम केलंय आणि मार्क करताना ए केलंय, विषय संपला.
ह्या हॅबिट्स अवॉइड करा. Analyse mistakes after practice test. Practice test केली की अनालाइज करा. 10 क्वेश्चन सोडवले, 8 बरोबर आले, 2 चुकले, का चुकले, सिली मिस्टेक्स होतात का, कशामुळे झाल्यात, एकदा ती झाली परत करायची नाही. तुम्ही जर ती परत करणार असाल तर मग काही आपलं खरं नाही. पहिला महत्वाचा part, maintain a mistake journal. एक नोट करा की हे चुकलं होतं, हे याच्यामुळे चुकलं होतं, हे चुकलं होतं, हे याच्यामुळे चुकलं, परत चुकायला नको. What was the mistake, काय चूक होती, why did it happen, कशामुळे झाली आणि आता अवॉइड करायची मला. ओके, म्हणजे स्पेसिफिकली मला फ्लो राहील, मला माहिती पडेल की ह्या चुका माझ्या आता ऑलरेडी टेस्टमध्ये झाल्यात, माझ्या प्रॅक्टिस सेशनमध्ये झाल्यात, आता त्या फायनल एक्झाममध्ये होणार नाही. Create and revise a silly mistake list weekly. Revise करा की स्वामचा पेपर देतोय, इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचा देतोय, इरिगेशनमध्ये देतोय, मागच्या वेळेस ही चूक झाली होती, ती परत व्हायला नको. आणि smart learner grow from errors definitely. आणि अजून याच्यामध्ये मेन्शन करू शकतो की smart learner grow from self errors as well as others. दुसऱ्यांच्या चुकापासून तो सुद्धा शिकतो. ओके, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की आपल्या चुकांवरती, सिली मिस्टेक्सवरती सायकोलॉजिकल कंट्रोल, त्याच्यामुळे खूप फरक पडतो. Stay cool, calm and composed. Avoid comparison and peer pressure. Practice deep breathing and mindfulness. Don't let one mistake affect the rest of the paper. नाहीतर एक चुकलं, क्लिक केलं, सबमिट केलं, चुकलेलं होतं, त्याचं डोक्यावरती दुःख घेऊन पुढचा सगळा पेपर आपण एकदम वेस्टमध्ये टाकतो. इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा आम्ही गायडन्स देताना सांगतो बघा, मॉक इंटरव्ह्यू देताना सुद्धा आम्ही सांगतो की फायनल इंटरव्ह्यूमध्ये एखादा प्रश्न संपला की तो प्रश्न संपला आहे, इंटरव्ह्यू संपला नाही. तर इथेही तसंच, एखादा प्रश्न चुकलाय, बाकीची एक्झाम संपली आहे का तुमची? नाही. तिथेच राहू नका, तिथे स्टक होऊ नका. And confidence plus calm is a best result. That is nothing but the psychological control. Definitely काय लक्षात घ्यायचं लक्षात घ्या. Read question carefully, practice under time constraints. घड्याळ लावूनच प्रॅक्टिस करायची, मला एवढ्या मिनिटामध्ये एवढे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. Track and learn from the mistake, master OMR sheet handle, किंवा याच्यामध्ये आपण स्पेसिफिकली असं म्हणू शकतो की जे जेव्हा क्लिक करता, टिक करता, तर त्याच्यामध्ये सुद्धा मास्टर की असली पाहिजे. आणि stay calm and confident about the paper. Your reading, your thought process, तुम्ही अभ्यास केलाय, तुम्हाला माहिती आहे, तुमचा कॉन्फिडन्स असलाच पाहिजे. तर काय आपण डिस्कस केलं मित्रांनो, Silly mistakes काय आहेत, कशा अवॉइड करता येतात, काही टिपिकल एक्झाम्पल बघितले, तुमचेही स्वतःचे काही एक्झाम्पल्स असतील, बरोबर आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. सिली मिस्टेक्स टाळल्या तर खूप मोठं नुकसान आपण टाळू शकतो. ओके, आता लक्षात घ्या की TCS Nagpur municipal corporation JE आणि CAच्या तसेच TPAच्या आणि WCD CAच्या ज्या लेटेस्ट एक्झामिनेशन आहे या सगळ्यांचे क्वेश्चन पेपर जे आहेत आणि सर्व शिफ्टचे क्वेश्चन पेपर PDF कुठे मिळणार आहे तुम्हाला? आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲपवरती. काय करायचं, सगळ्यात पहिले ॲप डाउनलोड करायचं, कॅटेगरी सिलेक्ट करायची तुमची सिव्हिल डिरेक्ट रिक्रुटमेंटची, त्याच्यामध्ये जायचं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सवरती क्लिक करायचं, तुम्ही एक्झाम सिलेक्ट करायची याच्यापैकी कुठली तरी आणि अटेम्प्टवरती जायचं, तुम्हाला तिकडे PDF मिळेल आणि बटन प्रेस केलं की तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे सगळ्या शिफ्टचे सगळे पेपर्स लेटेस्ट झालेले TCSचे. ओके, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आपलं इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप जे आहे ते डाउनलोड करावं लागेल. परत एकदा रिमाइंड करतो तुम्हाला, 16 जूनला आपली जी नवीन फ्रेश बॅच आहे ती लॉन्च होती आहे, ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट. आत्ता ज्यांनी एक्झाम दिली पॉलिटेक्निकचे विद्यार्थी, ते विद्यार्थी याला जॉईन करू शकतात. तुमचा रिझल्ट अवेटेड आहे, लवकरच तुमचा रिझल्ट पण लागेल आणि त्यावेळेस तुम्ही रिझल्ट लागायच्या अगोदरच एक स्ट्रॉंग बेस केलेला असेल. ओके, आपल्या सगळ्या टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि जॉईन केलं की तुम्हाला free questions, free PDF, study material याच्यावरती मिळेल. डिप्लोमासाठी वेगळं, डिग्रीसाठी वेगळं, मेकॅनिकल इलेक्ट्रिकल वेगळं. आपल्या यूट्यूबच्या दोन्ही चॅनलला infinity academy इंजिनिअरिंगच्या आणि स्पर्धा परीक्षेच्या नक्की सबस्क्राईब करा. आणि हे सगळं मिळवण्यासाठी कुठे काय करायचंय तर ॲप डाउनलोड करायचंय. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर infinity academy, Mankarwada, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे यायचंय गायडन्ससाठी. ओके, आणि जर तुम्ही नाशिकमध्ये असाल तर नाशिकमध्ये infinity academy, Upadhyay chamber, Ashok स्तंभाजवळ. ओके, तिथे तुम्ही येऊ शकता आणि गायडन्स घेऊ शकता. हे सेशन जर तुम्हाला खरंच वाटलं असेल की हे युजफुल सेशन आहे तर तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करा. तुमच्या नवीन काही थॉट प्रोसेस असेल, तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका आणि तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तसंही टाका. ओके, आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक बटन आहे तो लाईक तो बनता है. Thank you, thank you so much.